शंकरपूरपासून सुमारे 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या लावारी येथील महिला विद्या कैलास मसराम हिचा दिनांक 18 सप्टेंबरला सकाळी 10 वाजता शेतात काम करत असताना वाघानं बळी घेतलाय. या घटनेनंतर शंकरपूर ते भिशी परिसरात नागरिकांनी वनविभागाकडे तातडीनं तो वाघ जेरबंद करण्याची मागणी केली होती. संतप्त झालेल्या नागरिकांनी वनरक्षक बोरकर याला मारहाण करण्याचा प्रयत्न केला आणि त्यांच्या दुचाकीची तोडफोड केली. या गंभीर परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी वनविभागानं तात्काळ परिसरात ट्रॅप कॅमेरे लावले. वाघ वारंवार त्या ठिकाणी दिसत असल्यामुळे दुसऱ्या दिवशी 19 सप्टेंबरला घटनास्थळाजवळ पिंजरा लावून नरभक्षी वाघ जेरबंद करण्याची योजना राबविण्यात आली. अवघ्या 2 तासांच्या प्रयत्नांनंतर रात्री 10 वाजेच्या सुमारास तो वाघ पिंजऱ्यामध्ये अडकलाय. यामुळे परिसरातील नागरिकांनी वनविभागाच्या कार्याची प्रशंसा केली असून जंगलात असलेल्या इतर वाघांवरही कॅमेराद्वारे लक्ष ठेवण्याची आणि अशा घटना पुन्हा घडू नये याची मागणी केली आहे.